हम सब एक है, हम सब एक है।
विदर्भ भूमि अभिलेख कर्मचारी संघटनेचा, हमारी युनियन, हम सब एक है, हम सब एक है। तांत्रिक वेतन श्रेणी, तांत्रिक वेतन श्रेणी।
नमस्कार. आज दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस पासून विदर्भ भूमि अभिलेख कर्मचारी संघटना अमरावती नागपूर जिल्हा शाखा वर्धा यांच्यातर्फे कर्मचाऱ्यांच्या ज्या चाळीस वर्षापासूनच्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भात बेमुदत संपाला आमचा वर्धा जिल्हा आणि Maharashtra तले बहुतांश विभाग हे दिनांक सव्वीस पासून उपोषणाला बसलेला आहे. साधारणतः आमची मागणी गेल्या चाळीस वर्षापासून आहे आणि आम्हाला विशेष म्हणजे असं की चाळीस वर्षापासून शासनाकडनं या गोष्टीची कुठली दखल घेतला जात नाही. ज्यावेळेला आमचा भूमि अभिलेख विभाग हा पूर्णतः तांत्रिक काम करतो आहे, टेक्निकल काम करतो आहे, त्यात शासनाच्या विविध योजना, उपाययोजना, उपक्रम हे सुरुवात जे होते ती आमच्या विभागातर्फे होते आणि कामकाज आमचे कर्मचारी जे करतात ते पूर्ण तांत्रिक स्वरूपाचं कामकाज आहे. आणि या पदभरतीचं शैक्षणिक पात्रता जर आपण लक्षात घेतली तर ती बी सिव्हिल, पॉलिटेक्निक किंवा I T I सर्वेक्षक किंवा सर्वे सर्वेक्षकाचा डिप्लोमा अशा पद्धतीने शैक्षणिक शैक्षणिक पात्रता शासनाने ठेवलेली आहे. परंतु या कर्मचाऱ्यांना मिळणारं वेतन हे केवळ कारकुनी स्वरूपाचं वेतन आहे आणि कामकाज मात्र हे पूर्ण तांत्रिक स्वरूपाचं आहे. त्यामुळे आमची पहिली मागणी हीच आहे की आमच्या कर्मचाऱ्यांना पूर्णतः तांत्रिक वेतन श्रेणी ही लागू करावी. दुसरी मागणी आमची अशी आहे की जे रिक्त पद झालेलं आहे, रिक्त पद का बरं झाले? शैक्षणिक पात्रता ही बी सिव्हिल वाले आमचे सर्वेअर आहेत, पॉलिटेक्निक वाले सर्वेअर आहे आणि त्यांना पगार शासन कारकुनी स्वरूपाचा पगार दिला जात आहे. त्यामुळे बहुतांश कर्मचारी हे राजीनामा देऊन विभाग सोडत आहे. त्यामुळे रिक्त पद सुद्धा मोठ्या प्रमाणात तयार झालेले आहेत, ते सुद्धा भरण्यात यावे. कामकाजाच्या बाबतीत आमचे कर्मचारी संपूर्ण शासकीय कामकाज जे असतात ते इमानी इतबारे आज करत आहे, परंतु त्यांना उपलब्ध असणारी साधन सामुग्री, त्यांचा प्रवास भत्त्याचा मागणीचा विषय असेल, पगाराचा असेल, तांत्रिक जे साहित्य आम्हाला पुरवल्या जाते, प्लॉटर, रोवर्स, प्रिंटर, कॉम्प्युटर ते सुद्धा फार कमी प्रमाणात आहे आणि त्यांच्या देखभाल दुरुस्तीचा खर्च सुद्धा वेळेवर शासनातर्फे दिला जातो. आमची नम्र विनंती आहे की शासनाने आमच्या मागणीची गंभीर दखल घ्यावी. आम्ही जे चाळीस वर्षापासून जे वंचित राहिलेलं आहे ते मागणी शासनाने पूर्ण करावी. आमची आजच्या प्रसंगी हीच मागणी राहील की आम्हाला तांत्रिक वेतन श्रेणी लागू करावी, रिक्त पद भरावे आणि शासनातर्फे आम्हाला जे साहित्य मेजरमेंटला लागणार ते आपण वेळोवेळी पुरवावं. आम्ही शासनाच्या प्रत्येक उपक्रमाला, योजनेला, प्रोजेक्टला आम्ही आजपर्यंत पूर्णत्वास नेलेला आहे. शासनाचे जे उपक्रम योजना आहेत ते आज आपल्याला त्या योजनेचा जो आम्ही पूर्ण केलेला आहे त्या योजनेचा लाभ गरीब जनतेला मिळतोय आणि Maharashtra च्या संपूर्ण जनतेला मिळतोय. शासनाचा विकास झालेला आहे. आपल्या Maharashtra चा विकास हा भूमि अभिलेख विभागामुळे झालेला आहे. त्यामुळे आमची तांत्रिक मागणी मान्य करावी हीच विनंती आजच्या प्रसंगी राहील. धन्यवाद.